नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ सगळ्यांना. आणि आज वसुबारस पण आहे, तर वसुबारसच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आता आम्ही ना वसुबारसच्या दिवशी सकाळी गावाला आलेलो आहे. तर थोडंसं अजून गाव आमचं जवळच आलं आहे आता घर. तर आता इथे आहे ना शेतामध्ये सगळ्यांचे कामं चालू आहेत. आणि त्याच्यानंतर आता थोडं एक दोन मिनटावर आमचं घर आहे, तर ते पण तुम्हाला दाखवते गावचं घर. तर खूप असा डोंगर वगैरे आहे, कारण डोंगरातच गाव असल्यामुळे ना सगळीकडून हिरवं डोंगर. परत आता बाजरी वगैरे काढून झालेली आहे, तर शेती अशी थोडीशी रिकामी, ज्वारीची पेरणी चालू आहे. तर हा डोंगराच्या शेजारीच आम्ही राहतो आणि हे झाडात जे दिसतंय ना ते आमचं घर आहे. हे दिसतंय ते पूर्ण सगळीकडून झाडं येतं आणि डोंगराच्या कडेनेच घर आहे. तर हे आमच्या आहे ना चुलत जावाचं घर आहे. आता हे दिसतंय ते आमचं घर आहे. तर इथून ही शे जी शेती आहे ते आमचीच आहे. तर आता गाडी इथं आम्ही आतमध्ये नेणार आहे. तर मग आता हे गावचं घर आहे आमचं आणि दाराभोवती ना झाडं बिडं सगळं आहे. तर इथं आमचे सासरा जेवण करते. तर त्याच्यानंतर मग इकडं मिस्टर पण बसलेत, सासूबाई पण बसलेले आहेत आता आणि मी इथं बाजावर बसले. तर असं आम्ही येऊन आंघोळ्या करायच्या बाकी होत्या आमच्या. त्यांचं जेवणं चालले होते, आम्हाला उशीर झाला होता, दहा वाजले जायला. तर मग त्याच्यानंतर आंघोळ्या वगैरे करून घेत होत आणि मग बाकीचं दिवसभर आज एकादश पण आहे ना, तर माझा उपवास असतो एकादशीचा, त्याच्यामुळे मी पण आता आंघोळ बिंघोळ करून फराळ करून आम्ही आता गडाव पण जाणार आहे, तर गायनाथ गडाव. तर इथं असं छान हिरवंगार आहे. सासऱ्यांचं जेवण वगैरे झालं, ते आजारी असतात ना, तर हे असं ते झोपलेलेच असतात, बाजरीच्या गोण्या आहेत इथं. आणि हे आमचं घर आहे. अजून घरातलं काय तुम्हाला दाखवलं नाही. आणि बाहेरच बसलेलो आहेत आम्ही इथं. तर बाहेर असं मस्त हवा, परत झाडं बिडं येतं, चांगलं वाटतं. तर मग आंघोळ वगैरे झाली, कारण साडी आहे ना मी तीच घातली. म्हणलं परत कपडे धुत बसायला लागणार आणि रात्रीची जाता वेळेस साडी घातली होती, त्याच्यामुळं मग मी तीच घातली. आणि इथं फराळीचं पण भिजत ठेवलं होतं, शेंगदाणे मिरची उखळामध्ये कुटून घेतलं. आणि आता आम्ही फराळ करून सीताफळं तोडणार इथं. तर आता इथं आहे ना सीताफळं तोडायला मी इकडे शेजारीच आहे, घरा घराच्याच शेजारी आहे एकदम आमच्या शेतात. तर हे जुनं घर आहे आणि तिथं मोटरा पाईप हे सगळं ठेवलेलं असतं. तर वालाच्या शेंगाचं येल आहे तिथं, पपाया लावलेल्या आहेत आता. आणि बाजूने सगळे झाडं आहेत सीताफळाचे. तर इथं आता सीताफळं तोडीते, कारण कच्चे येतं, काय काय सगळे पिकूनच खाली पडले तर अर्धे गळून गेले. तर तर मस्त असे सीताफळं तोडायचं काम चालू आहे. काय जास्त सीताफळं आहेत पण ते खूप उंच आहेत, त्याच्यामुळं काय काढायला येत नाही. तर म्हणून मग मी काय करते, जेवढे हाताला येते तेवढेच काढून घेते.
तर इथं सीताफळं काढायचं काम चालू आहे आणि भरपूर असे सीताफळं लागलेले आहेत. पाखराने काय खाऊन टाकले तर अर्धे पिकूनच गळून झालेत. हात लावला की सीताफळं फुटून हातात यायचं. मग जेवढे कच्चे होते तेवढेच घेतलेत, कारण आता पिकलेले घेऊन उपयोग नाही. मुंबईला आणायचे म्हणल्यावर त्याच्यामुळं लगेच तुटून जातील. तर मग आता सीताफळ वगैरे तोडून घेतो, थोडंसं बा सामान काय असेल ते बांधून. आता आम्ही गडावर पण जाणार आहे, तर कारण आज एकादस असल्यामुळे ना महिन्याची वारी आहे, तर गडावर पण थोडंसं दर्शन घ्यायला जायचं आहे गहिनीनाथ गडावर. वामन भाऊचं भगवान बाबाचं तिथं म्हणजे वामन भाऊचंच आहे. आणि चाललेला होता आता आम्ही इथं मस्त हिरवगार झाडं बिडं, खाली दरी आहे, पूर्ण पाणी आहे, परत साईडने छान असे झाडं येतं आणि एकदम मोकळं पटांगण आहे, म्हणजे फक्त रिकामे वावरं बिवरं असे, त्यात काय पिकं वगैरे नाही. तर तर आता चाललेलंच आहे थोड्या वेळामध्ये, पाच मिनटावरच आहे, इथून जवळ आहे आमच्या गावापासून गहिनीनाथ गड. तर मग आता दर्शन घेणार आणि परत येणार. तर तिथलं पण तुम्हाला दाखवते गहिनीनाथ गडावरचं, कारण एकादस असल्यामुळं महिन्याची वारी ना, तर खूप अशी गर्दी होती. सासूबाई शेजारी बसलेल्या आहेत आणि मी पण त्या इकडे बसलेले, विशाल आणि त्याच्या पप्पा पुढे येतं. सासऱ्यांना काय आणलं नव्हतं, त्यांची तब्येत बरोबर नाही ना, ते आजारी असतात, त्याच्यामुळे ते काय घर सोडत नाही. तर विशाल गाडी चालवतोय आता तिथं.
हम्म. जेवढं आयुष्यात
तर त्याच्यामुळं आम्ही चाललो आता. तर तिकडून दिंडी पण आलेली आहे आणि दिंडीमध्ये खूप असे अभंग, परत देवाचं नामस्मरण करण्याचं चालू आहे सगळ्यांचं. तर खूप असं छान वाटतंय रस्त्याने पण. अजून बरंच लांब आहे तरी पण रस्त्यानेच दिंड्या वगैरे माणसं पाय पाय चालत येत होते, कोणी गाडीने. तर असं सकाळपासून जी लाईन लागते तर संध्याकाळी आठ वाजता तर रस्त्याने सगळे माणसंच चालू असतात. तर आता पोहोचलो तर आम्ही गहिनीनाथ गडावर दर्शनासाठी. तर पाहता तिथलं हे दाखवते तुम्हाला. थोडंसं यात्रा भरल्यासारखंच भरतं, कारण सगळे येतात ना भाविक. तर भाविक आले ना मग इथं काय काय घेतात महिला सगळ्या, कुणाला काय घ्यायचं असतं, फळं वगैरे, घरातल्या काय वस्तू, परत पेढे असतात प्रसादासाठी, नारळ, पानफूल, हार, काय म्हणजे जे पाहिजे ते आपल्याला तिथं मिळतं.
आत नाही, बाहेर लावा इकडं. आपण लावीत असतो तसे.
आणि आता दिवाळी असल्यामुळं पण काय काय वस्तू घरी लागतात, दिवे पण ते कंदील हे पण तिथं मिळतं. तर आता हे गहिनीनाथ गडाचंच मंदिर आहे, तिथं आम्ही आता गाडी लावतो साईडला आणि दर्शनाला जातो.
हम्म.
थोडीशी गर्दी होती, जास्त नव्हती गर्दी. तर इथं आता एकदम मंदिराच्या समोरचं आहे, तर आता इथूनच जायचं आतमध्ये दर्शनाला.
नाही दिसतंय.
मस्त असं मंदिर पूर्ण चिऱ्याचं बांधलेलं आहे, कारण हे सगळं जुनं काम आहे, दगडी काम आहे, त्याच्यामुळे ना खूप जुनं दिवस म्हणजे खूप वर्षाचं आहे असं जुनं काम. आणि अजून काय तिथं जे पहिलं आहे तेच आहे, सुधारणा अशी वेगळी काय झालेलं नाही. पण पहिलं काम करतानाच त्यांनी एवढं व्यवस्थित केलेलं आहे दगडाचं पूर्ण. तर ह्या महिला आहे ना.
अभंग वगैरे म्हणत होत्या, पाऊल खेळत होत्या, फुगडी खेळत होत्या. तर एवढं छान वाटत होतं तिथं गेल्याच्या नंतर, म्हणजे असं वाटलं आता तिथंच थांबून घ्यावं बराच वेळ. तर मग इथं सगळे बसलेले होते. आम्ही आता दर्शन करून घेतो वामन भाऊचं. आणि इकडं पण दुसरं पण यांचं स्थापना केलेली आहे देवाची, पण तुम्हाला दाखवते. तर इथं दर्शन करून झालं आणि आमच्याकडं असं दंडवत घेतात देवाला, तर ते पण चालू आहे दंडवत घेऊन पाया पडायचं. मग थोडा वेळ बसलो होतो आम्ही आणि नंतर मग आता बाहेर येऊन लगेच घराकडं. कसा वाटला व्हिडिओ तो कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि चॅनलला खरोखर सबस्क्राईब करून घ्या, लाईकसुद्धा करा. चला आता बाहेर आलेलो होतो आम्ही. तर इथं पण मस्त असं
खराब झालाय, मस्त आहे तर.
धामणगावामध्ये आलो होतो आम्ही, कारण आईला आणि त्यांना कपडे घ्यायचे होते. तर जाता जाताच कंदीलचं दुकान दिसलं, ते पण पाहिले आणि इथं बहिणीनं आम्ही बोलत आहे.
मायावानीच झालंय तुला
तर आता दुकानात चाललो होतो आम्ही कपड्यांच्या.
आ
तर आम्हाला पण साड्या घेतल्या तिथं.
दाखवे ना तर.
तर आता त्यांचं पण बोलणं चालू आहे.
पाचशे वीस.
धोतर वगैरे पसंत केलं, शर्टाचं कापड वडिलांना, आईला साडी, परत तिने पण घेतले, मी पण घेतले, कारण आमच्या आजीचं वर्षश्राद्ध आहे ना उद्या, त्याच्यामुळं मग आम्ही असे कपडे त्यांना न्यायला लागतात नवीन कपडे आईला वडिलाला.
हे सहाशेला.
तर दोघी बहिणी बहिणीने आम्ही कपडे वगैरे घेतले, दुकानामध्ये पसंत केले, त्यांना चांगल्या क्वालिटीचे घेतले कपडे.
हे कसं आहे? अडीचशे रुपये मीटर. काय करू ग मग?
आणि म्हणलं मग त्यांना उद्याच्याला संध्याकाळी आम्ही त्यांच्या घरी जाणार होतो, तिथंच थांबणार होतो रात्रभर.
आहे तसं एकदम साधं आहे.
सकाळचा कार्यक्रम उरकून मग आमच्या घरी. तर इथं कपडे चॉईस करायचं काम चाललं आहे. आमचे दा पाहुणा आणि म्हणजे मेहुणा, बहिणीचे मिस्टर, माझे मिस्टर आणि मी, बहीण, आम्ही चौघच होतो.
चांगले आहेत कापड पण आता हे कधी शिवून घ्यायचे तर एखादं तरी.
किती घ्यायची? एकच
एकच घ्यायचे मावशी.
हा एकच घ्यायची.
तुमचा फोटोचा शूटिंग चालू आहे बघा. अरे पांढरा हो, याच्यावर झोपलो सकाळी उठून मी
मधलं दाखवू का?
अयो साडी बघ बाय मला एखादी
डायरेक्ट. आई
दिवाळी साडी पण घेऊन टाकू.
नवीन आलेले, नवीन आलेले आता.
घेतली बिन लाल साडी तेव्हा.
हा अख्ख्या आयुष्याची एकच.
मग काय
परत हा का घे ना मग हे वाला
त्याच्यावर जरा थोडं चांगलं
लयच काय वाटतं.
काय
कापट वाटतंय का हे?
नाही नाही
ते चॉकलेट येते.
नाही वाटत, अंगावर घातलं चांगलं वाटत.
चॉकलेट इथे असं ते मला द्यायची नाही का हे बघा.
बघायचं तुम्हाला.
विकायची
एक देऊ का?
विकायलाच असते ते, काय ठेवायचे.
आम्हाला ठेवायची नाही, विकायला पण आम्ही कशाला ठेवू?
आवडून हे खोलून दाखवू का?
बघा आमच्या इथं दुकानवाले दाखवतेत.
हो ताई, तुम्ही विकत घ्या ना, तुम्हाला दिसते नाही साडी बघ.
क्वालिटी पण चांगली आहे, घेऊन पहा,
तुम्ही आठ दिवस हिंडा नाही सगळ्या दुकानाने दोघ जण.
<laughs> क्वालिटी पण चांगली.
घालून पहा, मग पैसे द्या.
हा आमचे दुकानवाले आहे तिथं सांगायला. खोलून दाखवता काही?
पसंत पडली तर खोलून दाखवू, तशी नाही दाखवायची.
बोलले नाही काय
बरं मग
बघा घ्या ना, मस्त नवीनच साड्या आल्या, छान आहे.
हे पण चांगले आहे,
अरे तिच्या काय राहतो, याचा कलर चांगला आहे हो.
त्यात पण आहेत ना तीन कलर, तीन कलर टाकलेत ना मी, हा एक टाकला पण ते सूत छान आले.
हे मस्त मला वाटतं हाताला लागले मऊ.
पण हे जरा थोडं घट्ट कापड.
हं, सूत मस्त
हा अंगावर.
हं.
घट नाही, सूत चांगले. हे जरी खराब आहे ते सूत आहे ना, शायनिंग पण मारन आणि कापड पण फिसकणार नाही असं.
हा हा हे पण चांगले, पण हाय माझे.
ते पण चांगले आहे, पण ते डिझाईनवर आहे. तुम्हाला जे डिझाईन सूत आहे तर पण चांगलं आहे.
हम्म हे पण चांगलं
म्हणजे खराब आहे ना सूत शायनिंग मारते आता.
शायनिंग.
हा सुतावर पहिले शायनिंग आहे त्याच्या असं.
ह्यातून किती कलर आहे?
त्यातून टाकले ना हो तुम्हाला.
बस कट करा.
तुम्ही सगळे मिक्स केले इथं.